सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुगटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ बीण शंभो मज कोण तारी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे हनुमान जन्मोत्सवामध्ये हनुमानाच्या बरोबर आहोत आणि आज हनुमानाच्या बरोबर बिभीषण आहेत आणि बिभीषण हनुमानाला मोठ्या कौतुकाने विचारतात की काय हो, अयोध्येमध्ये किती सुंदर असेल ज्या ठिकाणी राम राहतात, ज्या अयोध्येमध्ये राम आहेत. आणि मग अयोध्येचं सगळं वर्णन सांगत असताना, अयोध्येमधली प्रजा सांगत असताना, रामाचं पूर्णपणे घराणं सांगत असताना हनुमान खूप भावूक झालेले आहेत. आणि भावूक झालेले असताना त्या ठिकाणी बिभीषण हनुमानाला प्रश्न विचारतात, का हो मग अशा रामाला वनवासाला पाठवताना त्यांना काहीच वाटलं नसेल? त्यावेळेला हनुमंतरायांच्या तर अक्षरशः डोळ्यातून गळगळा पाणी व्हायला लागतं आणि ते म्हणतात की अहो, जे वचन दिलेलं होतं हा वंश इतका श्रेष्ठ आहे की दशरथाने दिलेलं वचन आहे की जान जाय पर वचन न जाय. ते एक वेळ स्वतःचा जीव सोडू शकतात पण स्वतःचं वचन सोडू शकत नाही. आणि त्यांच्या प्रजेलाही माहिती आहे की आपला राजा हा वचनानिष्ठ आहे, त्यांनी वचन दिलेलं आहे तर तो वचन मोडू शकत नाही. त्यामुळे अटकाव करणारा असं कोणी नव्हतं. का मग बाकी सगळे भावंड किंवा बाकी त्यांच्या असलेल्या माता त्यांनी कोणी विरोध केला नाही का या गोष्टीला? ते म्हणले नाही, म्हणून अशी परंपरा नाही आहे. बघा रामायण किती श्रेष्ठ आहे किंवा रामाचा वंश किती श्रेष्ठ आहे. दशरथाने घेतलेल्या निर्णयाला तो निर्णय कितीही आणि कसाही असेल की त्याच्यामुळे प्रचंड त्रास होणार आहे, संपूर्ण प्रजेच्या घराघरामध्ये दुःख होणार आहे, संपूर्ण प्रजा दुःखामध्ये जाणार आहे. असं असताना सुद्धा प्रजा डोळ्यामध्ये अश्रू घेऊन सुद्धा राजाच्या बाजूने उभी आहे की आमच्या राजाने जर वचन दिलंय तर ते वचन आम्ही मोडू शकत नाही. आणि रामायणामधनं अशा काही गोष्टी आपल्याला खरोखरी खूप आवश्यक आहेत, किंबहुना कलियुगामध्ये आपण रामायणाचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. याच्यामधलं प्रत्येक पात्र आणि पात्र इतकं सुंदर आहे की पुढे ह्या चर्चेमध्ये सांगत असताना हनुमान त्या प्रसंगावरती येतात की अहो दशरथ राजा गेले आणि भरताला त्या ठिकाणी आल्यानंतर हे सतत सगळं ज्यावेळेला कळलं की आपले पिता राहिलेले नाही आहेत आणि आपल्याला राज्य मिळावं म्हणून आपल्या आईने कैकेयीने रामाला वनवासात पाठवलेलं आहे, त्याच्या वेळेला तो कैकेयीशी बोलायचं बंद झाला की मी तुला आई म्हणणार नाही आणि याच्या व्यतिरिक्त रामाला आपल्याला राज्यामध्ये आणायलाच पाहिजे. संपूर्ण प्रजाजन त्यांचं दुःख व्यक्त करत होती. एकतर राजा गेलेला आहे आणि राजा गेलेला असताना त्याच्या अगोदरच राम वनवासामध्ये गेलेला आहे, अयोध्येमध्ये राम नाही आहे आणि ज्या वेळेला जिथे काही राम नाही तिथे काहीच काम नाही. ते अयोध्येचं सगळं तेज, ते अयोध्येची सगळी रया निघून गेलेली आहे. आणि त्यावेळेला भरत सगळ्यांना घेऊन आज वनवासाकडे येत आहेत की जेणेकरून त्यांनी पूर्णपणे रामाला परत यावं आणि रामाला परत यावं हे आव्हान करण्याकरता म्हणजे की कौशल्य आहे त्या ठिकाणी पूर्णपणे कैकेयी आलेली आहे, सुमित्रा त्या ठिकाणी आलेली आहे, त्याचबरोबर भरत आहे त्या ठिकाणी, शत्रुघ्न आहे त्या ठिकाणी. आणि या सगळ्याबरोबर आपलं म्हणणं रामाने ऐकावं म्हणून वसिष्ठांना घेतलेलं आहे की वसिष्ठांची आज्ञा तो कधी नाही म्हणणार नाही. त्याचबरोबर जनकाला घेतलेलं आहे का तर सीतासुद्धा वनामध्ये आहे, त्यामुळे जनकाला बरोबर घेतलेलं आहे. आणि हनुमानराय बिभीषणाला म्हणतात की या सगळ्यांना घेऊन भरत त्या ठिकाणी ज्यावेळेला पोहोचला त्यावेळेला रामाला बघितल्यानंतर भरत काही बोलूच शकला नाही, एवढा त्याला पूर्णपणे भरून आलं, एवढा तो रडत होता. आणि मग त्यावेळेला त्यांच्या सगळ्यांच्या वतीने खरोखरी रामाने परत यावं हे सांगण्याकरता जनकाला सांगितलं की तुम्ही आता या ठिकाणी एक पूर्णपणे न्यायाधीशाची भूमिका पार पाडा. हे सगळं प्रजाजनांचं म्हणणं आहे, हे आमचं कुटुंबाचं म्हणणं आहे. कैकेयी स्वतः म्हणते की अरे मी शंभर टाईम नाही एक हजार टाईम रामा माफी मागते, पण तू परत चल म्हणून. हे चुकीचं विधान झालेलं आहे आणि मला माहिती नाही माझी मती काय गुंग झाली, पण आज मी स्वतः सांगते की तू परत चल म्हणून. आणि अशा वेळेला रामाने परत यावं की नाही हा प्रश्न ज्या वेळेला उद्भवत होतोय, राम या सगळ्या गोष्टींना सगळ्यांना सांगतोय की मी इथे असलो तरी मी तुमच्या जवळ आहे, मी इथे असलो तरी संपूर्णपणे तुमच्याकडे लक्ष देऊन आहे. आणि अशा वेळेला न्यायाधीश म्हणून जनकावरती जबाबदारी येते की तुम्ही समजावून सांगा. आता बघा जनकापुढे किती मोठा पेच प्रश्न आहे की त्याची मुलगी स्वतः वनवासामध्ये, कुठल्या बापाला असं वाटेल की आपली मुलगी, आपली राजकन्या ती एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर तिने जंगलामध्ये असावं, तिने काही शुक्लकाष्ट गोळा करावी आणि त्या शुक्लकाष्ट गोळा करून त्याच्यावरती आपला स्वतःचा स्वयंपाक करावा, आपलं पोट उपभोगावं, कधी तिला खायलाही मिळणार नाही तर त्यावेळेला कंदमुळं खाऊन तिने राहावं. आणि एक राजकन्या जी राजदरबारामध्ये वाढलेली आहे त्या राजदरबारच्या मुलींनी वनामध्ये आयुष्य काढावं. त्याचबरोबर प्रभू रामचंद्रांवर तर जनकाचं नितनितांत प्रेम आहे. पहिल्या भेटीमध्ये त्यांना असं म्हटलं, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मला पुत्र नसल्याचं कुठलंही दुःख नाही, तुम्ही आहात ते मला पुत्रा समान आहात, म्हणजे तुम्ही माझे मुलगाच आहात. आणि खरोखरी जनकाचं तेवढं प्रेम आहे. आणि आत्ता जनकावर ज्यावेळेला जबाबदारी येते, रामायण इथे आपल्याला शिकवतं की न्याय कसा असावा, निवाडा कसा असावा. आणि त्यावेळेला जनकाला म्हणतात की आता तुम्ही सांगा, तुम्ही या ठिकाणी न्यायदान करा आणि तुम्ही जे सांगाल ते रामाला ऐकायलाच पाहिजे. त्याच्या वेळेला जनक असं म्हणतात की वनवासाला रामाने जाणं ही दशरथाची इच्छा होती, दशरथाने ते कैकेयीला वचन दिलेलं होतं. आज तुम्ही रघुवंशी आहात, इक्ष्वाकू कुळामधला तुमचा जन्म आहे आणि हे सगळं असताना मी तुमचा सासरा जरी असलो किंबहुना या ठिकाणी मी जनक राजा म्हणून जरी असलो आणि मी न्यायाधीश म्हणून जरी असलो तरी मला असं वाटतं की तुमच्या वंशामध्ये तुम्ही राजवंशी आहात, तुम्ही रघुवंशी आहात, तुम्ही राज्यकारभार करणारे आहात, तुमचा शब्द हेच तुमचं प्रमाण आहे आणि तुमचा शब्द हेच तुमचं जीवन आहे. त्यावेळेला ज्यावेळेला दशरथाने प्रजागणांची संपूर्ण नाराजी असताना, प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू असताना स्वतः रामावरती एवढं नितनितांत प्रेम असताना ज्यावेळेला दशरथ आपल्या वचनाशी निष्ठ राहतो, तर आता ज्यावेळेला दशरथ नाही आहेत त्यावेळेला त्यांचे शब्द वाच पाळणं, त्यांचं वचन पाळणं, त्यांच्या वचनाने दिलेल्याची बद्धता पूर्ण करणं, त्यांच्या वचनाची पूर्तता करणं हे रामा तुमचं परम कर्तव्य आहे. मला सुद्धा असं वाटतं की तुम्ही वनवास सोडून परत यावं, परंतु जर जनक राजाने सांगितलं की मी जर दशरथाला आठवतो, मी जर दशरथाची आठवण करतो, मी रघुराजाची म्हणजे पूर्णपणे आठवण करतो आणि मी ज्यावेळेला इक्ष्वाकू कुळ समोर बघतो त्यावेळेला मला असं वाटतं की प्राण जाय पर वचन न जाय, की प्राण गेले तरी चालेल पण वचन गेलं नाही पाहिजे. आणि ज्या वचनाची पूर्तता करण्याकरता तुम्ही वनवासामध्ये आला असाल तर मला एक न्यायाधीश म्हणून जर या ठिकाणी बसवलं तर मला असं वाटतं की रामा तुम्ही वनवास उपभोगूनच परत अयोध्येमध्ये यावं. धर्मो रक्षिती रक्षता, ज्या धर्माचं रक्षण करण्याकरता तुम्ही वनवासात गेलाय तो धर्मच तुमचं रक्षण करेल. ह्या प्रकारे स्वतःची भावना व्यक्त करून जनक आपलं भाषण संपवतात. हनुमान हा संपूर्ण प्रसंग ज्यावेळेला बिभीषणाला सांगतात त्यावेळेला बिभीषण पूर्णपणे म्हणजे की असे हृदयस्थ होतात, ते खरोखर रडू लागतात आणि म्हणतात की खरंच किती श्रेष्ठ कुळामध्ये राम जन्माला आहे आणि रामाच्या आजूबाजूला माणसंसुद्धा किती श्रेष्ठ आहेत. बघा, हनुमान कायम रामायण वाचत असतात आणि आपल्याला पण रामनाम घ्यायला सांगतात. खरोखरी रामाच्या नामामध्ये उद्धार आहे आणि रामायण खरोखरी वाचलं पाहिजे. आज कलियुगामध्ये प्रत्येक गोष्टीची जाणीव करून घेण्याकरता, प्रत्येक गोष्टीची जाणीव करून देण्याकरता रामायण खरोखरी श्रेष्ठ ग्रंथ आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा तो वाचा, किंबहुना हे आपले एपिसोड आहेत ते तरी ऐका की जेणेकरून रामायणाची तोंडओळख तरी होईल. ओम साईराम.